जायचं होतं मला, पण काय पोरग घरी ऐक नाही कोणा. बरं झालं भाऊसाहेब इथे. भाऊसाहेब बरं झालं तू इथंच भेटला.
हा बोला ना.
मला जायचं होतं तीर्थयात्राला, तेवढे पैसे दे ना मग.
तुम्हाला तीर्थयात्राला जायचं, माझ्याकडेच पैसे नाही, तुम्हाला कुठून पैसे द्यायचे?
अरे मला एवढी यात्रा करू दे, मग एवढं धाम होईल, परत धाम होणार नाही माझ्या ना.
निघा इथून,
अरे असं काय करतो भाऊ?
निघा इथं, काय नाही तुमचं.
अरे असं नको करू भाऊसाहेब.
निघा निघा. इथं डंगर, इथं मलाच दारू प्यायला पैसे नाही, मला पैसे दे म्हणे तीर्थयात्राला जायला.
काय झालं आबा, कोण निघाले?
काय नाही, पोरानं दिलं घराबाहेर काढून.
घराबाहेर काढलं का बरं?
मी म्हणलो मला देवाला जायचं, यात्रेला जायचं, महाराज ट्रिप यात्रेला जायची, तर ते म्हणे काय जायचं नाही का नाही म्हणे. आणि दिलं मला त्यांनी हुसकून घराबाहेर.
एवढंच ना? अहो आबा, काळजी कशाला करताय?
काळजी नाही करत काय करू पोरी मग मी आता?
अहो आबा, ते दादा महाराज पैठणकर आहेत ना, त्यांच्याकडे मी तुमचं तिकीट आधीच बुक करून ठेवलंय.
हा, तुझ्याकडून कुठं आले पैसे?
माझं आता पेमेंट होणार आहेत ना, तेच सांगायला घरी येत होते. चला.
चल मग चल.
जय हरी बाबा.
जा रे जा रे. दादा महाराज पैठणकर यात्रावाले
पैठण करत यात्रा, साई यात्रा कंपनी पैठण.
तुम्हीच आहे ना?
हा, लई उशीर केला बाबा, लई यायची वाट पाहतोय.
हा ठीक ठीक. अहो रानातून यायचं, मोटरसायकल नव्हती बाबा घरी, मग शेजाऱ्यानं आणून घातलं मला.
असं आहे का? काय केलं, बरं केलं, बरं केलं.
की माझी मुलगी. चला मग निघू आता, चला.
हा हा, नंबर लिहिलेला आहे, त्या सीटवर जाऊन बसा.
I, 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 I.
हळूच जरा, काय काळजी करू नका.
येऊ का बाई?
अनादी कालापासून चालत आलेली ही समाजसेवा 2-3 पिढ्यापासून आम्ही, आमचे आजोबा, वडील, आम्ही पाची भाऊ ही समाजसेवा करत आहोत. लोकांना तीर्थयात्रा दर्शन घडत आहोत. अनादी सेवेच्या माध्यमातून या परंपरेनुसार आजही ती सेवा करत आहोत. लोकांचाही प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतो, त्यामुळे आम्हाला जीवनामध्ये आनंद झाला असा वाटतो.
दादा महाराज पैठणकर, मोबाईल नंबर 9595505658 या नंबरवर संपर्क साधावा ही नम्र विनंती.